जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सकल आदिवासी समाजाच्या वतीने आज जे की जागतिक आदिवासी दिन असताना या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केला जात असतो. मात्र आज शोकांतिका ही आहे या देशाची, या राज्याची, या तालुक्याची की आज आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि यांची एकच मागणी आहे की शासन प्रशासनाकडून ज्या भरतीचा जो मुद्दा आहे तो दखल घेतली जात नाही, म्हणून या ठिकाणी आदिवासी समाजाचे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी रस्त्यावर उतरून मागणी केलेली आहे. तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्याकडे त्यांनी त्यांचं रीतसर निवेदन दिलेले आहे. हे मान्यवर मंडळी उपस्थित आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार, यांचं काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त खरं तर उत्सव साजरा केला जातो, परंतु जी पदभरती, आदिवासी पदभरती अ, रखडलेली आहे, बरेचसे अ, बोगस आदिवासी आदिवासींची घुसखोरी झालेली आहे आणि अ, बरे बऱ्याचशा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आदिवासींसाठी वसतिगृह नाहीत. त्याच्या विरोधामध्ये आणि ते मिळावेत याकरिता आजचा हा मोर्चा अ, काढण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे आमचे चार ते पाच विद्यार्थी उपोषणाला बसले होते, याच मागण्यांसाठी परभणी येथे आमरण उपोषण चालू होतं त्यांचं, त्यांच्या सपोर्टमध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि हा मोर्चा खऱ्या बऱ्यापैकी सक्सेसफुलही झालेला आहे. अ, माननीय मंत्री महोदया अ, मेघनादिदी बोर्डीकर यांनी भेट देऊन बरेचसे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की वसतिगृहाचा प्रयत्न असेल जिंतूरमध्ये, तोही मार्गी लागणारच आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. बऱ्याचशा बाकीच्याही मागण्या मंत्री मुख्यमंत्र्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवीन पोहोचवायचा प्रयत्न त्या करणार आहेत. ही खरंच पॉझिटिव्ह गोष्ट आहे, परंतु ह्या गोष्टी जोपर्यंत पूर्णपणे आदिवासी समाजाला मिळत नाहीत तोपर्यंत आदिवासी समाज अ, थांबणार नाही आणि मंत्री महोदयांना अ, सतत याची आठवण करून देत राहील. अ, अ, बरेचसे विद्यार्थी आमचे सिरियस झाले होते, त्यांना ॲडमिट करावं लागलं होतं, परंतु शासनाने त्याची दखल घेतली नाही. ही खरंच खेदजनक अ, गोष्ट आहे. अ, सगळ्यांनी याची दखल घ्यायला पाहिजे होती, सरकारने दखल घ्यायला पाहिजे होती. आमचा समाज एवढा अ, खालच्या पातळीवर उतरतोय, त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या त्यांना मिळत नाहीत, ही खूप खेदजनक गोष्ट आहे. त्यांना त्या गोष्टी मिळायला पाहिजेत. आम्ही सर्वजण मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आपल्या माध्यमातून आमच्या समाजाच्या सर्व अ, मागण्या पूर्ण कराव्यात, ही आपल्याला स- नम्र विनंती समाजातर्फे करतो आणि मीही करतो.
आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आम्ही आज जिंतूर तालुक्यातील सर्व आदिवासी ब- बंधू भगिनी, तरुण मित्र मंडळी आज मोर्चासाठी आम्ही त- जिंतूर तहसील कार्यालयाला मो- निवेदन देण्यासाठी, मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. गेल्या पंधरा दिवसापासून आमचे दत्ताभाऊ ठाकरे और इतर त्याचे चार जण साथीदार हे आमरण उपोषण करत आहेत. याच्या अगोदरही अनेक बऱ्याच जि- जिल्ह्यामध्ये अ, हिंगोली इथे आमरण उपोषण गेल्या पंचवीस दिवसापासून चालू आहे. त्यांच्या काही बऱ्याच काही मागण्या आहेत. दोन हजार सतरा साली सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आहे शासनाला की बारा हजार पाचशे वीस जागा लवकरात लवकर भरा म्हणून असं त्यांनी आदेश दिलेले आहेत, परंतु आतापर्यंत या सरकारने कुठलेही ते आदेश पाळले नाही. पंच्याऐंशी हजार जागा रिक्त आहेत, त्या पण जागा आतापर्यंत भरलेल्या नाहीत. दोन हजार सतराला भाजप सरकार होतं, आताही भाजप सरकार आहे. मधातच फक्त थोडंसं महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं. कुठल्या सरकारनं आतापर्यंत आमच्या समाजाची दखल घेतलेली नाही. आज आम्हाला जागतिक आदिवासी दिनानिमित्त आम्हाला आज मोर्चा काढण्याची वेळ होती. हे खूप गंभीर गोष्ट आहे. याचं या सरकारनं गांभीर्य यायला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये त्यांना आम्ही आमची आम्ही जागा दाखवून देण्याशिवाय राहणार नाही. याच्यानंतर आम्ही विविध मागण्या मार्गा मार्गाने आंदोलन करू. नागपूर इथे हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही मोर्चा काढण्याची आमची प्लॅनिंग चालू आहे. मुंबईला आझाद मैदान इथं बसण्याची बी आमची तयारी आहे. तर शासनाला आज एक अशी विनंती करायची आहे की आमच्या ह्या गोष्टी लवकरात लवकर मार्गी लावावे आणि आमच्या या विद्यार्थ्याला न्याय देण्याचं काम करावे. राहिला विषय जिंतूर इथे मुला मुलीचं वसतिगृह, महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही केशी पा केशी पाडवी साहेब हे आदिवासी विकास मंत्री होते. आम्ही आदिवासी युवक कल्याण संघाच्या वतीनं डॉक्टर साहेब कळमनुरीचे माजी आमदार हे आमच्या सोबत होते, संतोषश्री टारपे साहेब हे आमच्या सोबत होते. आम्ही त्यावेळेस ते निवेदन देऊन त्यांना आम्ही ही जिंतूर इथे आदिवासी मुला मुलीचं वसतिगृह हो ही अशी विनंती केली होती आणि त्यांनी आमची ती मा मागणी लावून घेतली आणि त्या सचिवाला लगेच आदेश दिले. ते माझ्याकडं पत्र पण आहे, मी तुम्हाला ते देऊ शकतो, पत्रकाराला देऊ शकतो. आणि त्यांनी त्या ज्या महाराष्ट्रामध्ये आदिवासी मुला मुलीचं वसतिगृह व्हावं म्हणून त्या यादीमध्ये त्यांनी आमचा तो विषय त्यांनी मार्गी लावलेला आहे आणि ते आता लवकरच तो विषय मार्गी लागल. आता हे विषय या सरकारचा आहे, ते लवकरात लवकर करतात का नाही करतात, पाठीमागच्या सरकारनं ते केलंय, आता यांचं काम आहे ते पूर्ण करायचं आहे. ठीक आहे.
मोर्चाचं आयोजन आमच्या आदिवासी समाज बांधवाच्या माध्यमातून केलं होतं. अनेक दिवसापासून परभणी या ठिकाणी असेल, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आमच्या विद्यार्थ्याचं उपोषण चालू होतं, परंतु सदरील या सरकारने त्याची योग्य जी दखल घ्यायला पाहिजे होती ती दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी आम्हाला आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मोर्चा काढावा लागला. हे एक फार मोठं दुर्दैव आहे. सरकार म्हणतंय आदिवासी हे मूळ निवासी आहेत, परंतु हे फक्त मनापुरती बाब राहिलेले, आदिवासी मूळ निवासी नाहीत. आमच्या जे आमचे जे अधिकार आहेत, जे आमच्या हक्काच्या ज्या योजना असतील, ज्या सुविधा असतील, ज्या काही पदभरतीच्या जागा भरायच्या असतील, परंतु आमच्या हक्काच्या असून सुद्धा या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय. ह्यामुळे हे फार मोठं दुर्दैव आहे. ज्या पद्धतीनं कोणतंही सरकार असेल, आम्ही सरकारचा विषय म्हणत नाही, भारतीय जनता पार्टीचे असेल, महाविकास आघाडीचं असेल, हे सरकार फक्त या ठिकाणी आदिवासी समाजाची दिशाभूल करत आहे. म्हणून या ठिकाणी सध्याच्या बी सरकारला या ठिकाणी आम्ही आजच्या मोर्चाच्या माध्यमातून इशारा देतो, भविष्यात आमच्या मागण्या जर पूर्ण आपण लवकर नाही केल्या तर या ठिकाणी आदिवासी समाज या ठिकाणी उद्रेक करायला मागे पुढे बघणार नाही. काल जे काही कळमनुरीचे कळमनुरी प्रकल्प जे आमचे काही ऑफिस आहे, आदिवासीचं ऑफिस, त्यांच्या माध्यमातून आमच्या जे काही कालचं उपोषण परभणी या ठिकाणचं सुटलंय, परंतु ज्या काही मागण्या या संपूर्णच मागण्या पूर्ण झाल्या असं हे काही नाही. त्यामुळं या ठिकाणी सरकारला माझा एक इशारा आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण तात्काळ लवकरात लवकर मार्गी लावाया, असंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
श्रीमाताई अर्जुन गायकवाड. आम्ही मोर्चा घेऊन आलो तहसीलवर जागतिक आदिवासी दिन याच्या निमित्त. जागा आदिवासीच्या जागा बारा हजार चारशे तीस येतात, ते ते देईनात.
बरं, मग काय मागणी सरकारची?
हम्म. आमची मागणी हेच आहे की परभणी उपोषण बसलेत ना लेकरं, त्याच्या त्याच्याकडे बघावं आणि त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या.
महामानव बिरसा मुंडा यांचे आदर्श घेऊन या देशाला स्वातंत्र्य मिळालेले होते. त्याच बिरसा मुंडाची असलेली ही पिढी आता वन वन भटकंती आज देखील सुरू आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं की या देशाचे मूलभूत जे रहिवासी म्हणून ज्यांची ओळख आहे असे हे आदिवासी समाज, हा आदिवासी समाज दऱ्याखोऱ्यामध्ये वाडी तंड्यामध्ये आज देशाचे पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले तरी यांची आर्थिक परिस्थिती जशी तशीच आहे. त्यामुळे या समाजाचा रोष सरकारप्रती आहे, समाजाप्रती आहे, इतर लोकांप्रती आहे. कारण हा समाज आज देखील विकासाच्या प्रवाहापासून कोसो दूर आहे. आणि त्यातच असं झालेलं आहे की सध्या घडीला ज्या सरकार आहे त्या सरकार विशिष्ट अशा लोकांकडेच बघण्याचा त्यांचा कल वाढत आहे. त्यामुळे जाणून बुजून यांना असं वाटतं की आपली जी बाजू आहे ती कमकुवत ठरत आहे. मागील पंधरा ते वीस वर्षापासून ज्या शेड्यूल कास्टच्या ज्या जागा आहेत त्या जागा भरलेल्या नाही. त्यातच म्हणजे आदिवासी समाजाच्या साडेबारा हजारच्या जागा आहे त्या जागा रिक्त आहे. आता या ज्या ही जी नवीन पिढी आहे ही पिढी शिक्षण घेऊन आता घरी बसलेली आहे. पंधरा वर्षापासून ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन आज त्याची डिग्री कंप्लीट होऊन पंधरा वर्ष झाले, आज तो रिटायर व्हायला तयार झालेला आहे, तरी त्याला नोकरी मिळाली नाही. परिणाम परिणामी स्वरूपी त्याचे घर पूर्ण, त्यांचा परिवार, त्याचा जे खानदान आहे तो आर्थिकदृष्ट्या कमकुवतच राहिलेला आहे, तो विकासाच्या प्रवाहात आलेला नाही. त्यामुळे मायबाप सरकारला एवढीच विनंती आदिवासी समाजाच्या वतीने, आता हिंगोली असो की परभणी येतो या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागलं विद्यार्थ्यांना. ही एक मोठी शोकांतिका आहे की नोकरीसाठी साडेबारा हजार नोकरी आहे पण ती भरत नाही सरकार, असा यांचा आरोप आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर एक विषय यांच्यामध्ये एक आहे की अनेक ठिकाणी ज्यावेळेस भरती पण होती तर त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या नावाने बोगस आदिवासींची भरती होती असा देखील त्यांचा आरोप आहे. मायबाप सरकारने हे पण विचार करावा की जे खरे आले आदिवासी आहेत त्यांना त्यांचा हक्क देण्यात यावा, जेणेकरून या देशामध्ये जसं सर्व जाती धर्माचे लोक राहतात तसेच आदिवासी समाजाचे लोक देखील राहतात. आज देखील त्यांची जी परिस्थिती आहे एकोणीसशे पंच्याहत्तर पेक्षा वाईट आहे, तरी त्यांच्याकडे सगळ्या त्यांच्या सोयीसुविधा नाही. अनेक त्यांच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या बंद पडलेल्या आहे, काही ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुविधा भेटत नाही, काही शाळांमध्ये त्यांच्या विद्यार्थी आज देखील अनेक शिक्षणापासून वंचित आहे. या तमाम गोष्टी आदिवासी समाजामध्ये आज देखील आदिवासी समाजाला प्रत्येक क्षेत्रात पुढे नेण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा, जेणेकरून हा आदिवासी देखील इतर समाजापेक्षा जास्त पुढे येईल आणि या देशाचा विकासात देखील तो देखील हातभार लावेल. म्हणून या समाजाच्या वतीने कळकळीची विनंती एवढीच आहे सरकारला, ही जी साडेबारा हजार जी रिक्त पदं आहेत ती त्वरित भरण्यात आहे, जे की न्यायालयाने त्याचा निकाल दिलेला आहे, तरी तुम्ही देखील तो करत नाही, ही एक मोठी शोकांतिका. त्यामुळे सरकारला एवढीच आहे, केंद्र असो की राज्य सरकार असो, त्यांनी यांचे साडेबारा हजार पदं रिक्त भरण्यात यावे, त्यांच्या विविध सोयी सुविधा, त्यांच्या भौतिक सुविधेबद्दल देखील या ठिकाणी लवकरात लवकर व्यवस्था करावी, जेणेकरून यांच्या सगळ्या ज्या मागण्या त्या पूर्ण होतील. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.